आपण पाहत आहात Live Maharashtra Police Times.
Live Maharashtra Times news चॅनलला लाईक करा, शेअर करा व सबस्क्राईब करा.
अकोला बाळापूर तालुका अंतरी राधाकुंज कृषी पर्यटन केंद्र येथे मीडिया अधिकार मंच भारत महाराष्ट्रातील संपूर्ण मीडिया अधिकार मंच पत्रकार बांधवांचा भव्य सत्कार करण्यात आला. पत्रकार बांधवांना आयडी कार्ड व नियुक्तीपत्र देण्यात आले. राष्ट्रीय अध्यक्ष सत्येंद्र सिंग, कुलदीप सिंग उर्फ ऋषी राजावत, राष्ट्रीय महासचिव, राष्ट्रीय महामंत्री अनिल अवस्थी, महाराष्ट्र प्रदेशाध्यक्ष डॉक्टर संजय भोपटराव चव्हाण. पत्रकारांच्या हिताकरता आणि पत्रकारांवर होणारे अन्याय कदापि सहन करणार नाही. पत्रकार बांधवांच्या सोबत खंबीरपणे राहून पत्रकारांच्या न्यायासाठी व हक्कासाठी काम करणार. मीडिया अधिकार मंच महा भारत महाराष्ट्र प्रमुख प्राचार्य डॉक्टर सुभाष गायकवाड, सोलापूर यांच्या हस्ते सर्व पत्रकार बांधवांना पुष्प पुष्पगुच्छ व I D card देण्यात आले. खुशाल सोरते, महाराष्ट्र वरिष्ठ नागपूर पत्रकार दिलीप चव्हाण, वरिष्ठ महासचिव यवतमाळ, काशीनाथ प्रभू चव्हाण, महाराष्ट्र उपाध्यक्ष जळगाव, पत्रकार सुरेश मोतीलाल कपूर, महाराष्ट्र महासचिव अमरावती, पत्रकार गजानन, महाराष्ट्र वरिष्ठ महामंत्री नागपूर, पत्रकार विठ्ठलराव वाठोरे, महाराष्ट्र मीडिया प्रभारी पत्रकार प्रताप बळीराम मोरे, महाराष्ट्र मीडिया प्रभारी बुलढाणा पत्रकार सरोवर अब्दुल जलील शेख, महाराष्ट्र प्रधान सचिव वर्धा पत्रकार दौलत रतन इंगोले, महाराष्ट्र प्रभारी मंत्री वाशिम पत्रकार जितेंद्र गोरखनाथ गाडेकर, महाराष्ट्र प्रचार मंत्री जालना पत्रकार जयेंद्र बंडाजी गायकवाड, महाराष्ट्र संघटन मंत्री सोलापूर पत्रकार जयप्रकाश बाकलाल मिश्रा, महाराष्ट्र महामंत्री अकोला पत्रकार शेख गुफरान शेख इरफान, महाराष्ट्र कोषाध्यक्ष अकोला पत्रकार प्रज्ञानंद श्रीकृष्ण थोरात, विदर्भ मीडिया प्रभारी अकोला संतोष माने, विदर्भ मीडिया प्रमुख मूर्तिजापूर अकोला जिल्हा अध्यक्ष धनराज सपकाळ, वाशिम जिल्हा अध्यक्ष किशोर राठोड, बुलढाणा जिल्हाध्यक्ष सागर चौरे, वर्धा जिल्हाध्यक्ष मारुती राठोड, वर्धा जिल्हा उपाध्यक्ष सागर झोरे, वाशिम जिल्हा उपाध्यक्ष विजय भड, वाशिम जिल्हा सचिव डॉक्टर गुणवंत राठोड, मंगरुळपीर तालुका अध्यक्ष नावेद शेख, मंगरुळपीर अकोला जिल्हा उपाध्यक्ष देवानंद मारुती गहिले, अकोला जिल्हा सचिव पत्रकार तेल्हारा तालुका अध्यक्ष सलीम मोहम्मद युनुस, मीडिया अधिकार मंच भारत महाराष्ट्र प्रदेशाध्यक्ष डॉक्टर संजय भोपतराव चव्हाण, पत्रकार दिलीप चव्हाण यांच्या हस्ते सर्व पत्रकार बांधवांना I D व नियुक्तीपत्र देण्यात आले. मीडिया अधिकार मंच भारत सर्व पदाधिकारी, महाराष्ट्र कार्यकारिणी व जिल्हा कार्यकारिणी सर्व पत्रकार बांधवांना नियुक्तीपत्र व सत्कार सोहळा घेण्यात आला.